राधानगरी तहसील कार्यालयातील पुरवठा विभागात रेशन कार्डमध्ये नाव वाढवणे आणि कमी करणे यासाठी गेल्या 2 महिन्यांपासून मोठी गर्दी होत आहे. मात्र सतत सर्व्हर डाऊन होत असल्यानं इथल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय, तर कार्डधारकांनाही तासन तास ताटकळत थांबावं लागतंय. त्यामुळे सर्व्हर डाऊनचा प्रश्न प्रशासनानं मार्गी लावावा अशी मागणी नागरिकांमधून आणि कार्डधारकांमधून होत आहे. राधानगरी तालुक्यात शुभ्र केशरी आणि अंत्योदय योजनेचे 48,029 ग्राहक आहेत. त्यापैकी 36,000 रेशन कार्ड धारकांना रेशन धान्य मिळतंय. गेल्या 2 महिन्यांपासून लाडकी बहीण योजनेसाठी तसंच रेशन कार्डातील नावे वाढवणं, विवाहित महिलांची नावं कमी करणं आणि ऑनलाईन बदल करण्यासाठी पुरवठा विभागात नागरिकांची मोठी गर्दी असते. मात्र सतत सर्व्हर डाऊन होत असल्यानं इथल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना वारंवार त्रास होतोय. अनेक वेळा रात्री उशिरापर्यंत रेशन कार्डाची कामं करावी लागतात. त्यामुळे गेल्या 2 महिन्यात इथल्या कर्मचाऱ्यांचं मानसिक स्वास्थ्यच हरवलंय. तर कधीकधी कार्डधारक आणि अधिकाऱ्यांमध्ये वादाचे प्रकारही होत आहेत. त्यामुळे प्रशासनानं सर्व्हरची समस्या तात्काळ सुरळीत करावी अशी मागणी कार्डधारकांमधून होत आहे.